गजानन तौर हत्या प्रकरणातील पाचवा संशयित पोलिसांच्या ताब्यात. जालना शहराच्या मंठा चौफुली परिसरात 11 डिसेंबर 2023 रोजी गजानन तौर यांची हत्या झाली होती. या हत्या प्रकरणात पोलिसांनी चौघांना बेड्या ठोकल्या. मात्र रेकी करणारा पाचवा संशयित आरोपी उमेश पवार हा फरार असताना तालुका पोलिसांनी त्यास खरपुडी येथून ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. दरम्यान वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तालुका ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे यांच्या नेतृत्वाखाली सचिन आर्य, मानसिंग बावरी, वसंत धस, चंद्रकांत माळी, राम शेंडीवाले यांनी कारवाई केल्याचं समजतंय.
दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी मंठा चौफुलीजवळ एक खुनाचा गुन्हा झालेला होता आणि त्यावरून 802/23 हा गुन्हा आपल्याकडं नोंद करण्यात आलेला होता. गजानन तौर याचा खून झालेला होता. त्या खुनामधले अन्य 4 आरोपी आपण यापूर्वी अटक केलेले आहेत आणि हा पाचवा आरोपी गुन्हा घडल्यापासून फरार होता. उमेश रमेश पवार असं नाव आहे या आरोपीचं. तर तो खरपुडीजवळ असल्याची माहिती मिळाली होती काल. तर आपल्या एका टीमने त्याला अटक केलेलं आहे. अटक आज आम्ही आता कोर्टासमोर त्याला हजर करणार आहोत. ज्या दिवशी घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी हे रेकीमध्ये आणि गुन्ह्याच्यामध्ये सहभागी होते अशी माहिती आहे तपासादरम्यान मिळालेली. तर आता याला नेमका रोल काय आहे याचा, या संदर्भाने कस्टडी इंट्रोगेशन करणं गरजेचं आहे आणि त्याकरता आम्ही त्याची रिमांड घेत आहोत. रिमांड घेतल्यानंतर सविस्तर तपास करणार आहोत.
याच्या विरुद्ध काही दुसरी तक्रारीच्या अनुषंगाने त्याला काही ठाण्यात म्हणजे बोलावण्यात आलं होतं किंवा आणलं होतं, परंतु आपल्या कर्मचाऱ्यांना तो या गुन्ह्यातला 302 मधला आरोपी आहे असं काही माहिती नव्हतं, असं काही होतं का?
नाही, त्याबद्दल मला काही माहिती नाही आहे. मला रात्री त्यांनी सांगितलं की असा असा ह्या गुन्ह्यातला आरोपी आहे आणि फरार आहे, पाहिजे आहे आपल्याला तो. म्हटलं त्याला अटक करून टाका.